याच्यामध्ये निश्चितपणानं गेल्या 45 वर्षामध्येचा इतिहास जर पाहिला तर स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबानंतर या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळेला राज्यमंत्री म्हणून संधी दिली गेली, परंतु तुम्हालाही माहिती आहे की राज्यमंत्रीपद हे एक आमदारापेक्षा वरिष्ठ पद असतं, जास्त काही त्याला अधिकार नसतात. त्या पदापर्यंत मर्यादित मराठा समाजाचा विचार झालेला आहे आणि निश्चितपणानं या सर्व विचारसरणीच्या राजकारणामध्ये आणि पक्षाच्या धोरणामध्ये मराठा समाज डावलला गेला आहे बीड जिल्ह्यात, ही वस्तुस्थिती आहे.
अनुभवी असताना पाचवी टर्म आहे, तरीसुद्धा मंत्रिपदाच्या बाबतीमध्ये मात्र तुमची मतदारसंघात चर्चा होते, वरतून मात्र पक्षश्रेष्ठीकडून तशा पद्धतीने कुठला कौल दिला जातो
नाही. आता हे पक्ष म्हणजे माझा जो काही अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठंतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून, कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. संतोष देशमुख यांच्या बाबतीत गुन्हेगार निष्पन्न झाले, आज गजाआड गेले, कोर्टात त्याची ट्रायल चालू आहे. त्याप्रमाणे महादेव मुंडे हा एक परळीमधला अतिशय छोटा व्यापारी कुठंतरी मला प्लॉटिंगमध्ये आडवा येतोय या उद्देशानं त्याचं जीवन संपवलेलं आहे. त्यामुळं या गुन्हेगारांना सुद्धा गजाआड करण्याचं काम पोलीस प्रशासन निश्चितपणानं करतील आणि मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री या नात्यानं त्याच्यामध्ये लक्ष देतील याची मला खात्री आहे. स्वतः अजितदादांनी तसे संकेत दिलेले आहेत. या बाबतीत मी निश्चितपणानं धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळावं, बीडचं पालकमंत्रीपद मिळावं, पक्षाने त्यांना अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी या विचाराचा मी आहे. कारण की धनंजय मुंडे वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत आणि निश्चितपणानं एक ज्येष्ठ या जिल्ह्यातला आमदार या नात्यानं माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि त्यांना शुभेच्छाही असतील.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे फोटो वगैरे पुढे आले त्यानंतर राजीनामा झालेला होता. न्यायालयीन चौकशी सुरू आहे असं अजितदादांनी देखील म्हटलं होतं. नेमकं या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर परत त्यांना त्याच पदावरती ठेवलं जाईल का काय? तुम्ही आता एवढ्या वर्षापासून तुम्ही सोबत काम करता.
हो, पण त्याच्यामध्ये अडचणच नाही ना. ते अजितदादांनी सांगितलेलं आहे, त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जागा पद रिझर्व्ह आहे. ते ह्याच्यातून ते म्हणजे त्यांना जर काही न्यायालयीन चौकशीतून क्लीन चिट मिळाली तर त्यांचं मंत्रिपद हे ठरलेलं आहे, त्याच्यामध्ये शंका घ्यायचं कारण नाही. आणि जिल्ह्यातल्या कोणाला तरी मंत्रिपद मिळतंय, माझ्या पक्षातल्या मिळतंय. आजपर्यंत त्यांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत आणि एक ज्येष्ठ म्हणून त्यांना जर संधी मिळाली तर मलासुद्धा आनंद आहे. त्यांना आणखीन मोठी संधी मिळावी, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी, अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. मी अधिवेशनाला जाण्याच्या आधी स्वतः जाऊन आदरणीय जरांगे पाटलांशी मराठा आरक्षण आणि त्यांचे जे काही मागण्या आहेत ज्या प्रलंबित आहेत सरकारकडनं, त्याच्या बाबतीत मी सविस्तर चर्चा केली. त्याच्यानंतर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही यांची भेट घेऊन त्यांना लेखी स्वरूपात या मागण्याच्या बाबतीत सरकारनं तातडीनं पावलं उचलावीत आणि जे आंदोलन मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी ऑगस्टच्या महिन्यामध्ये शेवटी, ऑगस्ट महिन्याच्या शेवटी जे मुंबईकडं जाण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे, त्याच्यापासून त्यांना परावृत्त करावं, त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात, अशा पद्धतीनं आमदार या नात्यानं मी माझ्या भावना या तिन्ही नेत्याकडे व्यक्त केलेल्या आहेत.
संतोष देशमुख.